खुशखबर आहे, महिला दिनाच्या पूर्वसंध्येला डबल बोनस मिळणार आहे. फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचं अनुदान आजच मिळणार आहे. एकत्रित तीन हजार रुपये खात्यामध्ये जमा होणार आहे. लाडक्या बहिणीसाठी ही आनंदाची बातमी. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला डबल बोनस मिळणार आहे. एकत्रित तीन हजार रुपये खात्यामध्ये जमा होतील. फेब्रुवारी मार्च महिन्याचं अनुदान आज मिळणार आहे. तीन हजार रुपये खात्यामध्ये एकत्रित जमा होणार आहे. आपल्या प्रतिनिधी मीनाक्षी म्हात्रे आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडलेले आहेत. मीनाक्षी, लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आपण पाहतोय. महिला दिन आहे आणि त्याआधी डबल बोनस मिळणार आहे.
निश्चितच, कारण महिला दिनाच्या औचित्य साधून मात्र लाडक्या बहिणींना हा गिफ्टच म्हणावा लागेल. खरं तर आपण पाहतोय की मागच्या दोन महिन्याचे जे हप्ते आहेत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातले, महायुती सरकारनं ही योजना जी आहे जुलै महिन्यात दोन हजार चोवीसला सुरू केली होती आणि या योजनेचे सात हप्त्यांची रक्कम जी आहे ती लाभार्थी महिलांना मिळालेली आहे. एकूणच आपण पाहतोय की फेब्रुवारी महिन्याचे दीड हजार रुपये लाभार्थी महिलांना मिळालेले नाहीयेत. तसंच फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे दीड दीड हजार रुपये म्हणजे तब्बल तीन हजार रुपये हे सोबतच मिळणार असल्याची चर्चा होती. मात्र आज हे याच लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा होतील. सोबतच ज्यांचे डिसेंबर महिन्यातले आणि जानेवारी महिन्यात महिन्यातले जे पैसे खात्यात पडलेले नाहीयेत त्यांना एकत्रित सहा हजार रुपये म्हणजे चार महिन्यांचे जे पैसे आहेत ते एकत्रित मिळणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. त्यामुळे आज या सगळ्याच लाभार्थी ज्या महिला आहेत, लाडक्या बहिणी आहेत, त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होताना पाहायला मिळतील.
जी धन्यवाद मीनाक्षी, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
लोकशाही मराठी. ऐका, पहा.